नमस्कार, या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा 2 संदर्भामध्ये एक महत्त्वाचे अपडेट आहे. तर पवित्र पोर्टलवरती टप्पा 2 साठीची जाहिराती प्रसिद्ध झाल्या असून यासाठी पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करण्याची सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यासाठीचं न्यूज बुलेटिन हे वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये कोणाला नेमके पसंतीक्रम जनरेट होतील, कोणाला होणार नाही, तसेच या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. तर नेमक्या काय सूचना आहेत, तसेच पसंतीक्रम जनरेट करणं किंवा लॉक करणं यासाठी काही नेमक्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच जर तुम्ही टेट 3 ची तयारी करत असाल तर तुम्हाला विजयी भव नावाची बॅच जॉईन करता येईल. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तसेच यावरती तुम्हाला 25% डिस्काउंट सध्या चालू आहे, म्हणजे 2000 रुपयाची बॅच आहे, यावरती 500 रुपये ऑफ असेल, फक्त 1500 रुपयावर तुम्हाला ही जी बॅच आहे ती मिळून जाईल. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यावं लागेल आणि त्यावरून तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. काय अडचण असेल तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच तुम्हाला टेटची टेस्ट जॉईन करायचे असेल तर onlineabhyas.com या वेबसाईटला जाऊन किंवा ऍप्लिकेशन तुम्हाला टेटची टेस्ट जॉईन करता येईल. टेट सेट किंवा नेटच्या सुद्धा टेस्ट जॉईन करायच्या असतील त्या तुम्हाला जॉईन करता येतील ऑनलाईन अभ्यास नावाचं ऍप्लिकेशन किंवा वेबसाईटवरती जाऊन. आता या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या ठिकाणी आपण थोडक्यात पाहूया. तर बघा, या ठिकाणी 24 तारखेला म्हणजे काल या सूचना प्रसिद्ध झालेल्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे पाठीमागे किती जागा वगैरे भरल्या या संदर्भात संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आणि आता पहिलीपासून ते डीएड कॉलेज शिक्षक गटासाठीच्या जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. आता या ठिकाणी उमेदवारांसाठी प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्यासाठी यापूर्वी 5/2/24 रोजी ज्या काही सूचना प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याच्यामध्येच योग्य तो बदल करून त्या सर्व सूचना आता तुम्हाला लागू असतील आणि त्या अनुसार आपला पसंतीक्रम जनरेट होणार आहेत. आता पसंतीक्रम जनरेट करण्याची सुविधा ही नेमकी कोणाला उपलब्ध असणार आहे, कोणाला उपलब्ध नसेल, तर लक्षात ठेवा की जर तुम्ही तुमचं स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेशन करून जर ते लॉक केलं असेल किंवा सबमिट केलं असेल, म्हणजे तुमचा स्वप्रमाणपत्र जर तुम्ही सर्टिफाय केलं असेल तरच अशाच उमेदवारांना पसंतीक्रम जनरेट होतील किंवा लॉक करता येतील. आणि जर तुम्ही तुमचा फॉर्म सर्टिफाय करताना अनसर्टिफाय केला असेल आणि जर तुम्ही चुकून सर्टिफाय करायचा राहून गेला असेल तर मात्र तुम्हाला आता पसंतीक्रम जनरेट होता येणार करता येणार नाहीत, हे महत्वाचं आहे. पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रम जनरेट आणि लॉक करण्याची सुविधा ही आजपासून म्हणजे 25/4 पासून ते 2/5/25 पर्यंत असणार आहे. याच कालावधीमध्ये तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करायचे आहेत.
यासाठी तुम्हाला जाहिराती जर बघायच्या असतील तर जाहिराती सुद्धा पहा डाउनलोड करण्यासाठी पहा उपलब्ध आहेत. याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यूच्या पहा जाहिराती उपलब्ध झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये पहा उमेदवारांना लॉग इन केल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूचे पहा पसंतीक्रम जनरेट करता येतील, तर लॉक करता येतील. तसेच नंतर तुम्हाला मुलाखतीचा म्हणजे विथ इंटरव्ह्यू आणि पसंतीक्रम जनरेट करून ते पण लॉक करता येतील. आता तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूचे फक्त पसंतीक्रम लॉक करायचे असतील तर तेवढेच तुम्ही लॉक करू शकता. जर तुम्हाला दोन्हींचेही लॉक करायचे असतील तर जनरेट करून ते दोन्ही पण लॉक करायचे आहेत. जर तुम्ही फक्त विदाउटचे लॉक केले, विथचे लॉक केले नाहीत किंवा जनरेटच केले नाहीत तर मात्र तुम्हाला विथचा विचार होणार नाही तुमचा. त्याच्यामुळे जर तुम्हाला दोन्ही प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल तर विथ आणि विदाउट दोन्ही पसंतीक्रम जनरेट करून ते पण लॉक करावे लागतील. तसेच या ठिकाणी पहा मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट आणि लॉक करू शकतील. तथापि मुलाखतीशिवाय या प्रकारामध्ये शिफारस झालेल्या उमेदवारांचे मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या प्रकारातील वरच्या गटासाठी अर्हतेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. म्हणजे जर तुमचे विदाउट साठी आधी पहिल्या टप्प्यामध्ये निवड झाली असेल तर आताच्या टप्प्यामध्ये विथ इंटरव्ह्यू मध्ये वरच्या टप्प्यासाठी तुमची निवड होईल. म्हणजे जर तुमची पाठीमागे पहिली ते पाचवी साठी निवड झाली असेल तर आता तुमची सहावी ते आठवी किंवा तिथून पुढच्या गटासाठी पण निवड होईल. किंवा जर पाठीमागे तुमची नववी ते दहावीसाठी पण निवड झाली असेल तर आता तुमची फक्त 11वी ते 12वीला पण निवड होईल, तुमची खालच्या गटासाठी पण निवड होणार नाही किंवा तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होणार नाही, मुदतवाढ पण मिळणार नाही. या ठिकाणी थोडक्यात सांगितले की तुम्ही टायमिंग मध्ये किंवा वेळेमध्ये तुमचे पसंतीक्रम पण जनरेट करायचे आहेत. त्यानंतर जे पसंतीक्रम जनरेट करणार नाहीत, लॉक करणार नाहीत त्यांना या टप्प्यामध्ये विचारात घेतलं जाणार नाही, हे पण सांगितलेलं आहे. आणि प्राधान्यक्रम तुम्हाला जनरेट करून पण लॉक करणं हे बंधनकारक असणार. जर तुम्ही फक्त जनरेट लॉक, जर तुम्ही फक्त पसंतीक्रम जनरेट केले आणि लॉक नाही केले तर मग मात्र या ठिकाणी तुमची निवड होणार नाही. तसेच या ठिकाणी काही महत्वाची एक सूचना सांगितलेली आहे 15 क्रमांक सूचना क्रमांक 15 मध्ये की तुम्ही जे तुमचे पसंतीक्रम जनरेट करणार आहात ही सर्वस्व तुम्ही जी माहिती भरली आहे पहा तुमच्या स्वप्रमाणपत्रामध्ये त्याच्या आधारे पहा येणार आहे. त्याच्यामुळे तुमची सगळी शैक्षणिक पात्रता, तुमची कास्ट वगैरे पहा चेक करून तुमचे पसंतीक्रम आलेले आहेत का आणि आलेले जर असतील तर त्याच अनुसार तुम्ही पसंतीक्रम लॉक करायचे आहे. जर चुकून तुम्हाला तुम्ही ज्या पदासाठी पात्र नाहीत, विषयासाठी पात्र नाहीत त्यासाठी तुम्हाला पसंतीक्रम आलेले असतील तर असे पसंतीक्रम आपण पहा देऊ नका. तर या ठिकाणी तुमची जर चुकून निवड झाली एखाद्या पदासाठी, एखाद्या चुकीच्या विषयासाठी तर कागदपत्र पडताळणीमधून तुम्हाला बाद केलं जाईल. तर यासाठी तुम्ही स्वतः जबाबदार असाल अशा प्रकारची सूचना या ठिकाणी सांगितलेली आहे. जे शैक्षणिक अर्हता आहे ती फक्त 12/2/23 पूर्वीचीच असणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही चुकून एखादी शैक्षणिक अर्हता भरलेली असेल तर ती या ठिकाणी चालणार नाही. फक्त सीटेट डिसेंबर 22 ज्यांनी दिले आहे तर तीच फक्त सीटेट चालेल, नंतरची कोणती सीटेट चालणार नाही. आता अशा पद्धतीची या ठिकाणी सूचना आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्याची जी काही सुविधा असेल, जी काही प्रक्रिया आहे ती फक्त यावेळेस फक्त जास्तीत जास्त 3 वेळा करता येईल. 3 वेळेपेक्षा जास्त तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करून ते डिलीट करता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही विचारपूर्वक तुमचे पसंतीक्रम डिलीट करून ते जनरेट करायचे आहेत. त्यानंतर उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केलेले आहे तर त्याच प्राधान्यक्रमाने टेटच्या गुणानुसार तुमची निवड त्या ठिकाणी केली जाईल. तसेच जर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये काही प्रॉब्लेम असेल, OTP वगैरे येत नसेल तर तुम्हाला मोबाईल नंबर बदलता येईल. यासाठी तुम्हाला शिक्षणाधिकारी कार्यालयाजवळ जे काय असेल, जिल्हा परिषद कार्यालय, त्या ठिकाणी जाऊन विनंती अर्ज ओळखपत्राचा फोटो द्यायचा आहे आणि तुमचा मोबाईल नंबर बदलून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी माहिती भरली त्या अनुसार कागदपत्र पडताळणी अनुसार कागदपत्रानुसार ही पसंतीक्रम जनरेट होतील. त्यामुळे आपण जी काही खरी माहिती असेल त्या अनुसार पसंतीक्रम लॉक करायचे आहे. जरी चुकून चुकीचे पसंतीक्रम जनरेट झाले असतील तर असं म्हणायचं नाही की माझ्याच पात्रतेनुसार पसंतीक्रम जनरेट झाले आहेत. चुकून तुम्ही एखादी वेगळी माहिती भरली असेल त्यामुळे तुमचे पसंतीक्रम येतील, मात्र चुकीचे पसंतीक्रम देऊ नका. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पसंतीक्रमाचे प्रिंट वगैरे काढता येईल. लॉक केल्यानंतर ते तुम्ही काढू शकता. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचे 28 क्रमांकाची सूचना दिलेली आहे की मागासवर्गीय उमेदवार हे खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास, म्हणजे जर तुमचं वय बसत असेल ओपनसाठी, तुमची शैक्षणिक अर्हता असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं TET आणि CTET चे गुण हे जर तुमचे ओपनच्या जागे इतके असतील, म्हणजे समजा 90 मार्क तुम्हाला TET CTET मध्ये असतील तरच तुम्हाला ओपनच्या जागा येतील किंवा ओपनच्या जागेसाठी तुम्ही पात्र आहात. अन्यथा या ठिकाणी तुम्हाला जर 90 पेक्षा कमी गुण असतील तर तुम्हाला फक्त कॅटेगरीच फक्त जागा देता येतील, दुसऱ्या देता येणार नाहीत. त्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये ज्या उमेदवारांची पण निवड झाली असेल तर त्यापेक्षा वरच्या गटासाठी तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होतील आणि तुम्ही तेच द्यायचे आहेत, पण खालच्या गटाचे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट होणार नाहीत. तर अशा पद्धतीच्या सर्वसाधारण सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. जर तुम्हाला काय अडचण आली तर edupavitra2022@gmail.com यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा पद्धतीने ज्या उमेदवारांनी आपले स्वप्रमाणपत्र वेळेत सर्टिफाय केलेलं आहे अशाच उमेदवारांना आपले पसंतीक्रम जनरेट करून ते लॉक करता येतील. 2 तारखेपर्यंत आपण ही प्रोसेस करून घ्यायची आहे. जाहिराती पाहण्यासाठी तुम्हाला लवकर जाहिराती बघून तुम्हाला पसंतीक्रम त्याप्रमाणे आलेले आहेत का याची खात्री करा आणि लवकरात लवकर आपले पसंतीक्रम जनरेट करा. जर तुम्हाला या संदर्भात काही अडचणी आल्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, त्या संदर्भात तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. तसेच TET 3 साठी तुम्हाला तयारी करायची असेल तर विजयी भव नावाची बॅच तुम्ही एक्झाम नितीने ऍप्लिकेशन मध्ये जाऊन जॉईन करा. 1500 रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळून जाईल. 2000 रुपयाची बॅच 1500 रुपयामध्ये मिळून जाईल.
तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असेल तर पहा 350 मध्ये ऑनलाईन अभ्यास वरती, 375 मध्ये ऑनलाईन अभ्यास या वेबसाईटवरती तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येतील. सीटेट किंवा टीईटीच्या किंवा सेटच्या नेटच्या टेस्ट सिरीज तुम्हाला जॉईन करायच्या असतील तर पहा 350 रुपयामध्ये पहा 3 महिन्यासाठी पहा या टेस्ट सिरीज पहा जॉईन करता येतील. तर अशा पद्धतीने पहा पवित्र पोर्टलवरती दुसऱ्या टप्प्यासाठी पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करण्याची सुविधा उपलब्ध झाली आहे. या संदर्भातील माहिती आपण पहा या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांना धन्यवाद.